नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण धाराशिवचे दीपस्तंभ या सदरात कळंब तालुक्यातील कळंबपासून जवळपास 20-22 किलोमीटर असणाऱ्या आणि बीड आणि लातूर जिल्ह्याच्या सीमेवरील अशा शिराढोण येथील हरहुन्नरी कलाकार, चतुरस्त्र रंगकर्मी, कलायोगी आर्ट्सचा सर्वे सर्वा अशा राजकुमार कुंभार यांची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. राजकुमार कुंभार यांचं 2015पासून कळंब तालुकाच नव्हे, धाराशिव जिल्हाच नव्हे, महाराष्ट्रच नव्हे तर जगातही नाव घातलं आहे. कारण ते जी कला सादर करतात त्या कलेला दाद देणारे असंख्य असे कलारसिक आहेत. 18 डिसेंबर 1991 रोजी जन्म झालेल्या राजकुमार कुंभार यांचं कुटुंब तसं मध्यमवर्गीय, पारंपरिक असा घरातील व्यवसाय आणि त्यामुळं साहजिकच राजकुमार कुंभार यांचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण शिराढोण येथील जिल्हा परिषद प्रशालेत पार झालेलं आहे. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर राजकुमार कुंभार यांनी लातूर येथील चित्रकला महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि तेथून पदवी मिळवली. त्यानंतर मग शिराढोणला येऊन छोटी मोठी चित्र काढणं, कुणाचे पोर्ट्रेट तयार करणं, रांगोळ्या काढणं असे उद्योग त्यांनी सुरू केले आणि हळूहळू त्यांना या कलेवर त्यांचा जम बसला. त्यामुळं मग त्यांनी मग शेतात पिकाची रांगोळी काढणं असो किंवा एखाद्या मंदिरात त्या मंदिरातील मूर्तीची मोठी भली मोठी रांगोळी काढणं असो, असे कार्य सुरू केलं आणि मग त्यांची कला, त्यांच्या कलेचं नाव होत गेलं. पुढं त्यांनी धाराशिव येथील समतानगरमध्ये कलायोगी आर्ट्स या नावानं कलेचं प्रशिक्षण देण्याचं क्लासेस सुरू केले. त्यांना त्यांच्या या कामात त्यांच्या सुविद्य पत्नी रसिका यांचंही मोलाची साथ असते. दररोज साधारण 3-4 बॅचेसला ते प्रशिक्षण देत असतात. याचबरोबर ते त्यांनी सध्या जे महाराष्ट्र शासनाचा लोकांना कलेचं विविध ह्याचं ज्ञान देण्याचं जे अभियान सुरू केलं आहे, त्यातही ते चित्रकला, रांगोळी, स्केचिंग आदीचं मोफत वर्ग विविध शाळात जाऊन घेत असतात आणि विद्यार्थ्यांना कला कौशल्य शिकवण्याचं पण काम करतात. राजकुमार कुंभार यांच्या आत्ता आजपर्यंतच्या अनेक कलाकृतींची नोंद World Book of Record, Limca Book of Record, India Book of Record आदी मोठ्या मान्यवर अशा मासिकांनी घेतलेली आहे आणि अनेक संस्थांचे पुरस्कार त्यांना लाभलेले आहेत. त्यांचं रांगोळी आणि जी ही मूर्तिकला असते त्याच्यावर मास्टरकी आहे. जे कळंब मूळ कळंब तालुक्यातील जे काही असे हरहुन्नरी कलाकार आहेत, जसे की भास्कर खामकर, योगीराज पांचाळ, पाडोळीचे गुण आणि राजकुमार कुंभार यांच्या या जो कलेचा प्रवास आहे त्याला मोठी चालना मिळो, त्यांच्या यासाठी मोठं असं व्यासपीठ त्यांना लाभो, त्यांचं नाव असंच यशस्वी शिखरावर सतत राहो, हीच राजकुमार कुंभार यांना आपल्या अण्णा चॅनलतर्फे शुभकामना. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
हो जीवन आहे दोन क्षणांच, जगून घे तू स्वच्छंद. भक्ती विना जगणे विफल, भक्तीत परमानंद. जीवन आहे दोन क्षणांच, जगून घे तू स्वच्छंद. भक्ती विना जगणे विफल, भक्तीत परमानंद. स्वामी स्वामी जपनामात हरवून जा तू आता, विसरून जा मी पणाला, सुटतील साऱ्या चिंता.
स्वामी स्वामी जपनामात हरवून जा तू आता, विसरून जा मीपणाला, सुटतील साऱ्या चिंता.
सुटतील साऱ्या चिंता. डोळे मिटून पाह जरा तू, दिसतील ते अंतरी.